नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर यामध्ये आपण एकूण दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण घेतलेले आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत आपला हा व्हिडिओ पाहायचा आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर काही महत्त्वाच्या आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात, ते पण वन लाईनर स्वरूपामध्ये. तर पहिला प्रश्न होता आपला, तर मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब नुकताच कोणी जिंकला आहे? तर फातिमा बॉश यांनी. यानंतर वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनल्स दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत? तर वीस पदके. यानंतर वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनल्स दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताच्या मीनाक्षी हुड्डाने कोणते पदक जिंकले? तर सुवर्ण पदक. यानंतर विद्यार्थ्यांनो, पॉवर एक्सचेंज इंडिया लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर विवेक सिंगला यांची. यानंतर कोणत्या दोन देशाने संयुक्तपणे ओमेन नावाचा ड्रोन विकसित केला आहे? तर अमेरिका व यू ए ई या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तर सुनापूर बीच व पुरी गोल्डन बीच या दोन समुद्र किनाऱ्यांना अलीकडेच ब्ल्यू फ्लॅग पुरस्कार मिळाला आहे. तर हे समुद्र किनारे कोणत्या राज्यामध्ये आहेत? तर ते आहेत ओडिशा या. यानंतर चौवेचाळीसाव्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचे आयोजन कोठे करण्यात आले? तर नवी दिल्लीमध्ये. यानंतर आपल्या भारतातील कोणते राज्य शंभर टक्के सायबर फसवणूक प्रतिसाद प्रणाली असलेले पहिले राज्य बनले आहे? तर ते आहे गोवा हे राज्य. यानंतर I P L दोन हजार सव्वीस साठी राजस्थान रॉयल्स या संघाने मुख्य प्रशिक्षकपदी कोणाची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे? तर कुमार संगकारा यांची. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला दहावा. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीस ए टी पी फायनल स्पर्धा नुकतीच कोणी जिंकलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे जॅनिक सिन्नर यांनी जिंकलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आज तारीख आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही आणि आजचा आपला पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न कोणता असणार आहे तर पाहून घेऊया. तर चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून आपल्या भारताचे त्रेपन्नावे नवीन सरन्यायाधीश कोण बनले आहेत? तर त्यांचे नाव आहे ऑप्शन बी न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा असे त्यांचे नाव आहे. काय तर न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा यांनी चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून पदभार स्वीकारलेला आहे. तर त्यांनी न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांच्याकडून पदभार घेतला. तर विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना राष्ट्रपती भवनामध्ये पदाची आणि गोपनीयतेची शपथ दिलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा यांचा कार्यकाळ नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत असणार आहे, सर्वांनी लक्षात ठेवा.
यानंतर दुसरा प्रश्न, तर एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली अंध भारतीय महिला कोण बनली आहे? तर हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, तर छोंजिन अंगमो असं त्यांचं नाव आहे. काय तर छोंजिन अंगमो. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, तर एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली अंध भारतीय महिला छोंजिन अंगमो असे त्यांचे नाव आहे. तर हिमाचल प्रदेशातील किन्नौर जिल्ह्यातील एका दुर्गम खेड्यातील रहिवासी असलेल्या छोंजिन अंगमो यांनी हे ऐतिहासिक शिखर सर केले आहे. तर वयाच्या आठव्या वर्षी त्यांची दृष्टी गेली होती, परंतु त्यांनी आपल्या स्वप्नांच्या आड कधीही अपंगत्वाला येऊ दिलेले नाही. यानंतर तिसरा प्रश्न, तर अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, आपल्या भारत देशाने जिंकले आहे. कोणत्या? तर आपल्या भारत या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीसचे विजेतेपद आपल्या भारताने जिंकले आहे. तर आपल्या भारताने अंतिम सामन्यामध्ये नेपाळचा सात गडी राखून पराभव करून हा ऐतिहासिक विजय मिळवला आहे. तर ही अंध महिला क्रिकेट विश्वचषकाची पहिलीच आवृत्ती होती जी भारत आणि श्रीलंका यांनी संयुक्तपणे आयोजित केलेली होती. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे आपला चौथा, तर ऑस्ट्रेलियन ओपन सुपर पाचशे स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी लक्ष्य सेनने जिंकले आहे. कोणी? तर लक्ष्य सेनने. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ऑस्ट्रेलियन ओपन सुपर पाचशे बॅडमिंटन स्पर्धेचे पुरुष एकेरीचे विजेतेपद आपल्या भारताच्या लक्ष्य सेनने नुकतेच जिंकले आहे. तर इतर महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात आपण. तर लक्ष्य सेनने अंतिम सामन्यामध्ये जपानच्या युशी तनाकाचा एकवीस पंधरा एकवीस अकरा असा सरळ गेम्समध्ये पराभव केलेला आहे. तर हे लक्ष्य सेनचे दोन हजार पंचवीस मधील पहिलेच विजेतेपद होते आणि महिला एकेरीचे विजेतेपद दक्षिण कोरियाच्या एन से यंगने जिंकलेले आहे. तर यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे आपला पाचवा. तर लक्ष द्या सर्व विद्यार्थ्यांनी. तर केंद्र सरकारने देशातील दोनशे पन्नासहून अधिक बंदराची सुरक्षा कोणत्या संरक्षण दलाकडे नुकतीच सोपवली आहे? तर याचे योग्य उत्तर option C C I S F या. कोणत्या? तर सी I S F या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्र सरकारने देशातील दोनशे पन्नासहून अधिक बंदरांची सुरक्षा केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाकडे म्हणजेच सी I S F कडे सोपवली आहे. तर या निर्णयामुळे देशभरातील लहान व मोठी बंदरे एकाच प्रमाणित सुरक्षा व्यवस्थेखाली येणार आहेत. तर आतापर्यंत सुरक्षेची देखरेख प्रामुख्याने डायरेक्टरेट जनरल ऑफ शिपिंगद्वारे केली जात होती आणि अनेक ठिकाणी स्थानिक पोलीस किंवा खाजगी एजन्सी सुरक्षा पुरवत होत्या, ज्यामुळे सुरक्षेमध्ये काही त्रुट्या होत्या.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आर्मी टेक्निकल मिसाईल सिस्टम कोणत्या देशाने नुकतीच विकसित केली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी अमेरिका या देशाने नुकतीच विकसित केलेली आहे. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर आर्मी टेक्निकल मिसाईल सिस्टम ही युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका म्हणजे यू एस ए या देशाने नुकतीच विकसित केली आहे. तर या क्षेपणास्त्राची निर्मिती अमेरिकन संरक्षण कंपनी लॉकहीड मार्टिनने केलेली आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो सातवा प्रश्न, तर नुकतेच हिंदी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते धरमसिंह देओल उर्फ धर्मेंद्र यांचे वयाच्या कितव्या वर्षी निधन झालेले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी एकोणनव्वदाव्या वर्षी. कितव्या? तर एकोणनव्वदाव्या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हिंदी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांच्या वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी निधन झाले आहे. तर चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी मुंबईतील त्यांच्या राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला आठवा, तर महिला कबड्डी विश्वचषक दोन हजार पंचवीस चे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए आपल्या भारत देशाने जिंकले आहे. कोणत्या? तर आपल्या भारत या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, महिला कबड्डी विश्वचषक दोन हजार पंचवीस चे विजेतेपद आपल्या भारत या देशाने जिंकले आहे. तर बांगलादेशच्या ढाका येथे झालेल्या अंतिम सामन्यामध्ये भारतीय संघाने चायनीज तेपेईंचा पस्तीस अठ्ठावीस गुणांनी पराभव करून सलग दुसऱ्यांदा या विश्वचषकावर आपले नाव कोरलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी दोन हजार बारा मध्येही आपल्या भारतानेच विजेतेपद पटकावले होते. यानंतर नववा प्रश्न, तर साहित्य अकादमीने इंग्रजी भाषेसाठी बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस नुकताच कोणाला प्रदान केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए नितीन कुशलप्पा असे त्यांचे नाव आहे. काय? तर नितीन कुशलप्पा. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, साहित्य अकादमीने इंग्रजी भाषेसाठी बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस नितीन कुशलप्पा यांना त्यांच्या दक्षिण South Indian Myths and Fables Retold या पुस्तकासाठी प्रदान केलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, हा पुरस्कार त्यांना चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे एका विशेष कार्यक्रमामध्ये नुकताच प्रदान करण्यात आला आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो दहावा प्रश्न, हा प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित आहे आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर भारतीय संविधान दिवस केव्हा साजरा केला जात असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, तो केला जातो सव्वीस नोव्हेंबर या दिवशी. केव्हा? तर सव्वीस नोव्हेंबर या दिवशी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय संविधान दिवस दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जात असतो. तर या दिवसाचे महत्त्व काय आहे? तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या भारताच्या संविधान सभेने भारतीय संविधान स्वीकारले आणि त्यावर स्वाक्षऱ्या केल्या होत्या. तर नागरिकांमध्ये संविधानाचे महत्त्व आणि त्यातील मूल्यांविषयी जागरूकता निर्माण करणे हा संविधान दिन साजरा करण्यामागचा मुख्य उद्देश आहे. आणि हे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आले, जो दिवस आपण प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा करत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाने एकोणीस नोव्हेंबर रोजी हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय अधिसूचित केलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर विद्यार्थी मित्रांनो हा देखील प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित आहे. तर प्रश्न पाहून घेऊयात, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिन केव्हा साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी पंचवीस नोव्हेंबर या दिवशी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस दरवर्षी पंचवीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जात असतो. तर महिलांवरील हिंसाचार हा मानवी हक्कांचे उल्लंघन आहे, याबद्दल जगभरामध्ये जागरूकता निर्माण करणे व त्यावर उपाययोजना करण्यासाठी हा दिवस पाळला जात असतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपला कालच्या चालू घडामोडीमधून घेतलेला आहे. मी खूप महत्त्वाचा आणि सोपा प्रश्न आहे, तर सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंटमध्ये कळवायचं आहे. तर प्रश्न पहा, मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? तर सर्वांनी योग्य उत्तर आपल्या कॉमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.